दुपारची एकदम कडक वेळ झालेली आहे. शेळ्यांसाठी इथे आम्ही गिनीगोल लावलेला आहे. मला वाटतं दोन वेळेस कट करून झालेला आहे. हा त्याचा खोडवा आहे आणि इकडच्या साईडला हाच गिनीगोल एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठा झाला आहे. तर अगोदर ह्या ठिकाणीच मेथी घास होता. साईडला इकडे आमची डाळिंबाची बाग, काही कडेने आम्ही शेवरी, शेवगा वगैरे हे ते लावलेलं आहे. पुढे जे टाके बघता त्याच्यामध्ये शेणापासून आम्ही स्लरी वगैरे करतो. तर हा मेथी घास शेळ्यांचे पिल्ले वगैरे ह्याला खूप खातात आणि याचं मार्केटमध्ये खूपच जास्त डिमांड आहे. ह्याच्यामुळे पिल्लांना खूप मस्त तरतूद येते. पलीकडचे हे शेड आहे आणि ह्या टाकीमध्ये डाळिंब व्यवस्थित यावे म्हणून सर्व हे केलं जातं. आता याच्यामध्ये काय आहे, सध्या स्लरी आहे वाटतं. तर ह्याच्यामध्ये बरंच काय काय मिक्स केलं जातं. हे STPसाठी फवारायचं इंजिन वगैरे, जुनं इंजिन आहे एकदम, बट एकदम मस्त चालतं आहे. डाळिंबाची छटणी केली आणि सध्या माल वगैरे झाला आहे. हे का आमच्या गाड्याचं टायरचं चाक निघून पडलं होतं. तर सध्या तिथे गिनीगोल होता तर तो काढून झाला आहे आणि तिथे हे केलं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला हे जे पलीकडे शेळ्यांचं शेड दिसतं त्याच्याबद्दल सगळी माहिती दिली जाईल आणि त्याचबरोबर डाळिंबातली काय काय झाडं निघून गेले तर तिथे मका वगैरे लावले. हे 10 वर्षाची बाग आहे.